तुझे ना हात पाय
नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
कुकर वगैरे
नागपूर लोकसभा मतदारसंघात यावेळी घटलेलं मतदान
म्हटलं होतं काकाला सगळे घालून बघा.
नागपूरकरांच्या चिंतेचा विषय आहे. म्हणजे nitin gadkari म्हणजे नागपूर,
आता मी विचार केला नाही तो म्हटलं मग आता हा
म्हणजे गडकरीशिवाय नागपूर हे कोणी कल्पना करू शकत नाही. परंतु गडकरींच्या नागपुरात गडकरी उभे असताना मतदान कमी होते, याचा अर्थ काय?
चाय पिली का?
म्हणजे अनेकांनी फोन फोन पान करून
चाय पिली देऊ?
खोद खोदून खोदून विचारलं की मग व्होटिंग कमी का नागपुरात, गडकरीवर रुसलेत का मतदार? कारण खुद्द गडकरींना हे अपेक्षित नव्हतं. गडकरींना तर यावेळेला मतदान भरपूर भरघोस होईल. त्यांनी पंच्याहत्तर टक्के मतदान मागितलं होतं. पंच्याहत्तर टक्के होणार नाही, ते कार्यकर्त्यांसाठी तसं बोलावं लागतंय, परंतु मतदान वाढेल हे सर्वांना. गेल्या वेळी चौपन्न टक्के वोटिंग झालं होतं, यावेळेला थोडं त्यापेक्षा थोडं कमी आहे. म्हणजे गेल्या वेळेला चौपन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के, यावेळेला चौपन्न पॉईंट अकरा टक्के, म्हणजे घसरलं आहे मतदान. त्याचा फटका कोणाला? म्हणजे हे आकडेमोड सुरू आहे. काँग्रेसवाले यात आपला विजय विजय कुठे दिसतो काय शोधताय, भाजपवाले टेन्शन वाढलंय भाजपचं. म्हणजे गडकरी कमी जास्त फरकाने निवडून येतील तो भाग वेगळा, गडकरी पडतील हे अजूनही कोणी बस मानायला तयार नाही, परंतु धक्का आहे, म्हणजे टेन्शन आहे, काही होऊ शकते. कारण ज्या पद्धतीने वोटिंग झालं आहे त्यामुळे ईव्हीएम आता काय रंग दाखवते ते चार जूनला कळेल. परंतु एक एक चिंता करणारा विषय आहे की पहिल्या टप्प्यावर आपल्या पूर्व विदर्भात पाच जागी वोटिंग झालं, सर्व चार जागी साठ टक्क्यापेक्षा अधिक मत वोटिंग आहे. गडचिरोली सारख्या ठिकाणी साठ टक्क्याच्या वर वोटिंग आहे. मग ना नागपुराचं वोटिंग का नाही हा प्रश्न पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नागपूर वर्ध्याची सभा करून नागपूर निघताना भाजपवाल्यांना केला. भाजपवाले म्हणाले, साहेब ऊन खूप होतं, पण हे उन्हाची वगैरे सभा चालणार नाही. ऊन नेहमी नागपुरात नेहमीच ऊन जास्त असते, चाळीस एक्केचाळीस म्हणजे नागपूरकरांना बेचाळीसची सवय आहे.
अंदर की बात ही की लोक बाहेर निघालेच नाहीत. का निघाले नाही? गडकरी म्हणतात मी एक लाख कोटी रुपयाची कामं केली दहा वर्षात, तर त्यांना शाबासकी म्हणून, त्यांना दाद म्हणून नागपूरने यावेळेला जोरदार वोटिंग करतील अशी सर्वांचीच अपेक्षा होती. त्यामुळे हे पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के वोटिंग वोटिंग पाच लाखाचा लीड गडकरींनी त्यासाठीच मागितला होता. किमान पाच लाखाचा लीड मागितला तर कार्यकर्ते चार्ज होतील आणि निवडणुकीत एक सुरस येईल, वोटिंग वाढेल, हे ही अपेक्षा होती. पण ते जिथे कुठे कुठे जिथे डेव्हलपमेंट नाही आहे तिथं वोटिंग जोरात लोकांनी जोरात केलं. जिथं हे म्हणतात आमचे डेव्हलपमेंट आहे तिथं लोक आले नाहीत. म्हणजे गडकरी हे नागपूरचे चॉकलेट बॉय आहेत. गडकरी मॉडेल म्हणून त्यांनी देशापुढे दिला आहे की गडकरी मॉडेल नागपूरचे एकदम चमकून टाकलं. अरे पण ते लोकांना पसंत पडलाय का? गडकरी मॉडेलचं काय झालं? म्हणजे हा घटलेला मतटक्का काय सांगतो नेमका? म्हणजे म्हणजे नागपुरात बावीस लाख मतदार आहेत, त्यापैकी फक्त बारा लाख मतदारांनी मतदान केलं. हजारोंची नावं गळाली, दहा लाख लोकांनी, म्हणजे काय म्हणजे हजारोंची नावं गळाली. आता त्याची आरडाओरड सुरू आहे. परंतु प्रत्येक मतदान निवडणुकीत हे हे आरडाओरड होतेच, नावं गळाली वगैरे वगैरे प्रत्येक निवडणुकीत. म्हणजे आता पहा, महिला महिलांचं वोटिंग महिलांचं वोटिंग कमी आहे यावेळेला, फक्त एकावन्न टक्के आहे. म्हणजे सुशिक्षित मतदारसंघ म्हणजे पश्चिम, दक्षिण पश्चिम, दक्षिण या भागात महिला घराच्या बाहेर म्हणाव्या तशा निघालेल्या नाहीत. आता हे सुशिक्षित मतदारसंघ आहेत, तिथे महिला निघाल्या नाही तर इथं इतर ठिकाणी निघतील याची अपेक्षाच नाही. महिला नाराज आहेत. परंतु पूर्व आणि पूर्व नागपूर हा मतदारसंघ गडकरींना जीवदान देईल असं दिसत आहे. तर उत्तर नागपूर विकास ठाकरेंना पुढे नेईल.
देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस यांचा मतदारसंघ म्हणजे दक्षिण पश्चिम, तिथे फक्त त्रेपन्न टक्के वोटिंग आहे. आता जो जो मुख्यमंत्र्याचा भावी मुख्यमंत्री आहे, एकदा मुख्यमंत्री राहिला आणि पुढे पुढचे भावी मुख्यमंत्री आहे, भावी मुख्यमंत्री नसेल तर मग दिल्लीत केंद्रीय मंत्री आहे, जाणार आहे. अशा नेत्याच्या मतदारसंघात फक्त त्रेपन्न टक्के वोटिंग म्हणजे हे मोदी मोदी सुरू आहे म्हणून लोक भाजपला वोट टाकतायत असं दिसतंय. बाकी पर्सनल या नेत्यांचा कुठेही छाप वोटिंगमध्ये दिसत नाही. किंवा देवेंद्र आहे, देवेंद्र म्हटलं म्हणून वोट वोट करतायत लोक, मोठ्या संख्येने वोट करतायत, अशातला भाग नाही. एक खो कृष्णा खोपडे यांच्या पूर्व नागपुरात मात्र थोडं चांगलं वोटिंग दिसत आहे. हे सर्वांनी आत्मपरीक्षण करावं असा हा विषय आहे. काँग्रेसने आणि भाजपने, म्हणजे विकास ठाकरे यांच्या मतदारसंघात विकास ठाकरे आमदार आहेत, त्यांचा पश्चिम नागपूर मतदारसंघ आहे, तिथे त्यांनी त्रेपन्न टक्के वोटिंग घेतलंय. उत्तर नागपुरात चांगलं मतदान आहे त्यांना. म्हणजे मतदानाचा हा ट्रेंड जो आहे की दलित आणि मुस्लिम या लोकांनी गठ्ठा मतदान काँग्रेसला केलंय असं दिसतंय. आता त्यांना नेमकं याचा काय परिणाम दिसतो ते आपल्याला चार जूनला निकालात दिसेल. परंतु फाजील आत्मविश्वास भाजपला नडला हे मला नक्की सांगतो. फाजील आत्मविश्वास म्हणजे सुरुवातीला त्यांनी नारा दिला की कहो दिल से गडकरी फिर से, परंतु नाऱ्यावर नाऱ्यावर वोटिंग होत नसते, मार्केटिंग होईल. त्यांचं कहो दिल से, तर दिल से वोटिंग का नाही झालं? म्हणजे भाजपची बूथ मॅनेजमेंट, पन्ना प्रमुख वगैरे दुनियाभराची त्यांची यंत्रणा आहे. काय कुठे गेली यंत्रणा? भाजपवाले म्हणतात की घर चलो, आम्ही यावेळेला घर चलो अभियान राबवलं होतं, घर चलो. तुम्ही घर चलो म्हणजे घरोघरी गेले असाल, म्हणजे इतरांच्या, म्हणजे स्वतःच्या घरीच गेले का हे लोक? घर चलो गेली तर घर चलो अभियानामध्ये हा जो सध्याचा जो दोष दिसतोय की मत मतदार यादीत नावच नाही, हे कुठे लक्षात आलं काय घर चलो अभियानात की कागदावर अभियान आहे?
हे सुद्धा तपासलं पाहिजे. सरकारी अधिकाऱ्यावर हे राजकीय पार्ट्यावाले अवलंबून राहतात, ते दर प्रत्येक दरवर्षीच आहे. आणि सरकारी अधिकारी कर्मचारी कसे काम करतात सर्वांना माहित आहे. प्रत्येक केंद्रावर एक अधिकारी असतो, त्याची त्याची जबाबदारी असते की त्यांनी सर्वात जास्तीत जास्त मतदार नोंदवणे आणि काय सर्व व्यवस्थित झालं आहे का नाही, घरोघरी कुणाची नावं नावं गळली नाही वगैरे वगैरे, म्हणजे हे सर्व ठरलेलं आहे, सर्व जबाबदाऱ्या आहेत. पण कोणी कोणी पाळत नाही, कोणी त्यांना त्यांचा का नाही धरत नाही की बा हे काय झालं. नव मतदार, तरुण मतदार जे पहिल्यांदा मतदान करायला जाणार होते त्यांचीच नावं नाही. नाही यासाठी आता कोणाला जबाबदार धरावं? आता कलेक्टर म्हणतात तो फॉर्म सहा जो आहे, सहा नंबरचा फॉर्म भरून घ्या लगेच, पण आधी भरलेल्या फॉर्मचं काय? म्हणजे हे सर्व टोलपाटोलवी आहे. परंतु आता मतदारांनी स्वतःहूनच काळजी घ्यायला पाहिजे. अधिकाऱ्यांना विसंबून राहू नका. तुमच्या घरी चिठ्ठी आणून देईल, नाही आणून देईल, तुमचं नाव आहे का नाही पाहण्याची जबाबदारी तुमची स्वतःची आहे. दर निवडणुकीत सरकारी यंत्रणेकडून आवाहन केलं जाते की तुमचं नाव पाहून घ्या, नसेल तर दुरुस्ती करून घ्या, टाकून घ्या. पण ते कोणी काळजी करत नाही. बस मतदानाच्या दिवशी हे फिरतील वेड्यासारखे इकडून या मतदार केंद्रातून त्या तिकडे, तिकडून इकडे, परंतु ते आधी काळजी नाही घेणार. मतदानाच्या अधिकाराची एवढी तुम्हाला काळजी आहे तर ते आधी तपासून घ्या ना. आपलं कलेक्टर ऑफिसमध्ये निवडणूक कार्यालय आहे, तिथे व्यवस्थित माहिती घेतली तर सर्व त्रास जात नाही. आता ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक आहे, म्हणजे चार महिन्यांनी निवडणूक आहे. त्यावेळी तरी हे असा फॉर्म हे कमी मतदान नावं गायब आहेत वगैरे असे असे प्रकार होऊ नये यासाठी मतदारांनी स्वतःहून पुढे पुढे यायला पाहिजे. कोणी अधिकारी कोणी काय त्याची यंत्रणा आहे ते कागदावर आहेत, ते लोकांनी स्वतःहूनच आपलं आता खात्री करून घेतली की नाव आहे की नाही, आहे तर कुठे आहे, काय हे झालं. यावेळेला जसं झालं तसे घोळ होणार नाहीत. नागपूरचा यावेळेचा घोर हा फार सिरियस आहे, गंभीर आहे. म्हणजे गडकरींना पाच लाखाचा लीड पाहिजे होता, तो आरामात मिळाला असता. तसं झालं तर आपण त्यांना मोदीच्या टक्करमध्ये पाहतो, मोदीच्या रेसमध्ये पाहतो. पहिल्या पाच मध्ये गडकरी आहेत.
आणि आपण त्यांना का आता काय कसं निवडून देतो आहे? दोन अडीच लाखातून खेळ खल्लास होणार आहे. ते गंभीरपणे प्रत्येकाने घ्यावं हीच अपेक्षा आहे.
हे
.